ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्तट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. इकडे आता कोर्टात अर्जुन सिल्वर स्टोन ही कंपनी खोटी असून महिपती आणि साक्षी या दोघांनी मिळून आश्रमाची जागा विकत घेऊन ते रिसॉर्ट उभा करायचं केलेलं प्लॅनिंग अर्जुन आता कोर्टात सिद्ध करणार आहे. सर्व पुरावे आता अर्जुनने कोर्टात सादर केल्यावर साक्षीच्या बाजूने सर्व पुरावे उलटेच पडणार आहेत. इकडे आता रविराजांच्या हाती साक्षीच्या विरोधात खूप मोठा पुरावा लागणार आहे. तो म्हणजे साक्षीचा मोबाईल आता आश्रमात ज्या दिवशी विलासचा खून झाला त्या दिवशी ॲक्टिव्ह असल्याचे सर्व काही डॉक्युमेंट आता रविराजांच्या हाती लागणार आहेत. आता रविराजांच्या हाती देखील पुरावे लागलेले असतात आणि अर्जुनने देखील कोर्टात आश्रमाची ही जागा मिळवण्यासाठी विलासचा खून घडवून आणल्याचे हे सर्व काही अर्जुनने साक्षीच्या विरोधात पुरावे सादर केलेले असतात. तर इकडे अर्जुनने साक्षीला बोलावून घेतलेले असते आणि साक्षी त्याला म्हणते की सिल्वर स्टोन कंपनीने आम्हाला लिगली तो प्लॉट आश्रमाचा विकलेला आहे आणि त्याचे ऑफिशियल पेपर आमच्याकडे आहेत. तेव्हा अर्जुन म्हणतो की तुमचे वडील आणि मुलीचं नातं आहे ते आता कोर्टात तरी बदलणार नाही. मग आता आश्रमाची जागा घेतलेले जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्ही मला दाखवायलाच पाहिजे. तिथे अर्जुन डायरेक्ट साक्षीला म्हणतो की तुम्ही फेक कंपनी उभी केलीत आणि त्याच्यामधून आश्रमाची जागा विकत घेतली, म्हणजे तुम्ही नक्कीच विलासचा खून केला असेल, कारण तुम्हाला ती आश्रमाची जागा हवी होती. तर इकडे अर्जुन आता साक्षीला धमकावतच म्हणतो की तुम्हाला कोर्टातर्फे आता मी नोटीस पाठवणार आहे आणि जे काही ऑफिशियल डॉक्युमेंट्स तुमच्याकडे आहेत ना ते सर्व तुम्ही कोर्टामध्ये मला दाखवा. तर इकडे साक्षी विचार करते की अर्जुन जो तारीख देईल ना त्या तारखेच्या आतच मी खोटे डॉक्युमेंट्स बनवून घेईल आणि ते कोर्टाला दाखवेन. परंतु अर्जुन आता साक्षीला खूप मोठा धक्का देत तारीख सांगितल्यानंतर इकडे आता ती गोष्ट म्हणजे खोटे पुरावे बनवणं हे अशक्यच असतं. अर्जुन म्हणतो मी कोर्टातर्फे तुम्हाला नोटीस पाठवतो आणि तुमचे आता सिल्वर स्टोन कंपनीसोबत करार झाले आहेत त्याचे सर्व पेपर तुम्ही आता मला कोर्टामध्ये दाखवा. तर चैतन्य साक्षीला म्हणतो की जे काय आहे ते तू इथे सांगितलं तर बरं होईल. तर इकडे साक्षी आता परत परत तेच म्हणत असते की ती कंपनी अण्णांनी विकत घेतली आहे आणि माझा काडीचाही संबंध त्या कंपनीशी नाही. अर्जुन आता उलटसुलट कसेही प्रश्न साक्षीला विचारत असतो आणि साक्षीच्या तोंडून एक खूप मोठी बाहेर पडते. अर्जुन म्हणतो मग तुम्ही दाखवा पुरावे. साक्षीने सांगितलेलं असतं की माझ्या मोबाईलमध्ये काही डॉक्युमेंट्स आहेत परंतु मी मोबाईलच आणलेला नाही. त्यावर आता अर्जुन सांगतो की तुम्ही आता जाऊ शकता. आणि आता अर्जुनच्या हाती खूप मोठा पुरावा लागलेला असतो की साक्षी एकतर खोटं बोलती आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचा विलासच्या खुनाशी काही ना काही संबंध आहे. अर्जुन इकडे आता चैतन्याला सांगतो की मला या साक्षीवरती डाऊट आहे. त्यावर चैतन्य देखील म्हणतो की मला आधी साक्षी साधी वाटली होती, परंतु ती खूप खोटारडी आहे. मला देखील आता तिच्यावरती खूप मोठा डाऊट यायला लागलेला आहे. अर्जुन म्हणतो की चैतन्य, आपण एक काम करूयात, आपण आता लीगल परमिशन घेऊयात सायबर क्राईमतर्फे आणि आपण त्यांना सांगूयात की आश्रमात त्या खुनाच्या दिवशी जे काही मोबाईल ॲक्टिव्ह होते ते आता आपण आता ते सायबर क्राईमकडून सर्व काही माहिती करून घेऊयात, म्हणजे आपल्याला समजेल की त्या दिवशी नक्की काय झालं होतं आणि त्या दिवशी तिथे कोण कोण हजर होतं. तिथे चैतन्याला देखील अर्जुनची ही आयडिया आवडते. अर्जुन आता त्याच्या मित्राला म्हणजे तिथल्या एका ऑफिसरला कॉल करतो आणि त्या रात्री त्या एरियात खून झालेल्या दिवशी जेवढे काही मोबाईल ॲक्टिव्ह होते त्या मोबाईलची सर्व काही लिस्ट मागून घेतो. लिस्ट आल्यानंतर त्या एरियातले खूप सारे मोबाईल ॲक्टिव्ह असतात, परंतु अर्जुनच्या हाती खूप मोठा पुरावा लागतो आणि अर्जुनला एक असा नंबर मिळतो की जो साक्षीच्या नावावरती रजिस्टर असतो. अर्जुनला तिथे आता साक्षीच्या विरोधात खूप मोठा पुरावा मिळालेला असतो. तर इकडे मधुभाऊंच्या केसची कोर्टामध्ये हिअरिंग चालू असते. अर्जुनला जे काही पुरावे आणि डॉक्युमेंट्स मिळालेले असतात ते अर्जुनने आता रविराजांना मेल केलेले असतात. इकडे आता कोर्टात रविराज सांगायला लागतात की माझे सहकारी वकील अर्जुन सुभेदार यांनी मला काही मेल पाठवले आहेत, ज्यामध्ये मोबाईलच्या ॲक्टिव्हची लिस्ट आहे. ही ज्या दिवशी खून झाला होता त्या दिवशीचे जेवढे काही मोबाईल ॲक्टिव्ह होते त्याची लिस्ट माझ्याकडे आली आहे. आता मात्र साक्षी खूप घाबरते आणि प्रियाचे तर धाबे दणाणले असतात. तर इकडे प्रिया विचार करत असते की किल्लेदाराला मी तर सर्व काही खोटं सांगितलं आहे, जर आता पुरावा बाहेर पडला तर माझं काहीच खरं नाही. इकडे आता रविराज मधुभाऊंना प्रश्न विचारायला लागतात. तो म्हणतो की तुम्ही परत एकदा आम्हाला सांगा की त्या रात्री तिथे कोण कोण होतं. त्यावर रविराज म्हणतो की माय लॉर्ड, अर्जुन सुभेदार यांनी आत्ता थोड्या वेळापूर्वी माझ्याकडे मेसेज करून ती कॉन्टॅक्ट लिस्ट पाठवली आहे आणि मी शहानिशा नाही करू शकलो. इकडे आता मधुभाऊ म्हणतात मी साक्षी आणि विलास तिघेजणच त्या आश्रमामध्ये होतो, म्हणजे साक्षीने विलासवरती गोळी झाडली आणि त्याचवेळी त्या टायमिंगला माझ्या डोक्यावरती कुणीतरी घाव केला. कदाचित प्रिया पाठीमागून आली होती वाटतं, ते मला माहीत नाही, परंतु कोणीतरी माझ्या डोक्यात काहीतरी मारल्याने मी तिथेच बेशुद्ध झालो. तिथे आता प्रियाचा मोबाईल आश्रमामध्ये ॲक्टिव्ह असल्याचं सत्य बाहेर पडतं. प्रिया खूपच घाबरलेली असते की रविराजांना काय सांगायचं हाच प्रश्न तिला आता पडलेला असतो. मधुभाऊ म्हणत असतात की मी, साक्षी आणि प्रियाच होतो. प्रियाचा मोबाईल ॲक्टिव्ह असणं हे शक्यच नाही. परंतु ते सर्व काही पिक्चर पाहिल्या गेल्यानंतर प्रिया पोटात दुखत आहे असं सांगून खोटारडं बोलून ती बाहेरही आली होती असं मला नंतर कळलं. जर ती येऊन आतमध्ये झोपली असेल तर मला काहीच माहीत नाही. मधुभाऊ म्हणतात की जर प्रिया आता कोर्टात खोटं बोलत आहे मग त्यावेळी तिथे प्रिया असणं शक्यच आहे. मधुभाऊ म्हणत असतात की आणि तिनेच माझ्या डोक्यावरती वार केला. त्यावर रविराज आता प्रियाला प्रश्न विचारतात की जे मधुभाऊ सांगत आहेत ते खरं आहे का? त्यावरती प्रिया सांगते की नाही, अजिबात नाही, हे खोटं आहे. माझ्या पोटात दुखायला होतं म्हणूनच मी आली होते, परंतु मी त्यांच्या डोक्यात वार केल्याची गोष्ट साफ खोटी आहे. मला त्याबद्दल काहीही माहीत नाही. तर तिथे मधुभाऊ म्हणतात की आम्ही तिघेच होतो. जर प्रियाचा मोबाईल आश्रमामध्ये ॲक्टिव्ह होत असेल तर तिथे वार करणारं दुसरं तिसरं कोणी नसून प्रियाच होती. ही खूप महत्त्वाची गोष्ट आता अर्जुनच्या देखील लक्षात येते. अर्जुनच्या हाती आयताच पुरावा लागलेला असतो तो म्हणजे प्रियाबद्दल. तर तिथे प्रिया नाटक करतच म्हणायला लागते की नाही, मी रात्री म्हणजे त्या रात्री मी तिथे नव्हतेच आणि मी वार केलेलाच नाही असं ठामपणे प्रिया आता सर्वांना सांगते. तर त्यानंतर रविराज आता तिथे कोर्टाला विनंती करतात की मला साक्षी शिकरे यांच्याशी काही प्रश्न विचारायचे आहेत. त्यावरती आता माय लॉर्ड त्यासाठी परमिशन देतात. इकडे आता रविराज साक्षीला प्रश्न तर विचारतात, परंतु अर्जुन ज्यावेळी उठतो त्यावेळी आता तिथे अर्जुन खूप मोठा बॉम्ब फोडतो आणि तो म्हणतो, माय लॉर्ड, माझ्याकडे ना जेव्हा सिल्वर स्टोन कंपनी जी फेक कंपनी आहे तिने आश्रमाची जागा घेतल्याचे खोटे पुरावे माझ्या हाती लागले आहेत आणि खरं तर ती कंपनी फेक आहे आणि ती कंपनी महिपती शिकरे यांच्या नावावरती रजिस्टर आहे. महिपती शिकरेनेच आश्रमाची जागा घेतली. हे घ्या पुरावे असं म्हणत अर्जुन आता कोर्टामध्ये खूप मोठे पुरावे सादर करतो. आता मात्र साक्षी खूप भयंकर अशी घाबरलेली असते. तिला काय करावं ते सुचतच नसतं. तर इकडे अर्जुनने आता कोर्टामध्ये दोन मोठे पुरावे सादर केलेले असतात. एक म्हणजे अर्जुनने ती लिस्ट डॉक्युमेंट्स आणि कॉन्टॅक्ट लिस्ट सादर केलेली असते आणि त्यामुळे प्रिया त्यामध्ये दोषी असल्याचं हे बाहेर पडतंच, परंतु साक्षीने मोठी कंपनी उभी करून कंपनीची जागा हडप केली आहे आणि आश्रमाच्या जागेसाठी विलासचा खून करण्याची शक्यता अर्जुनने आता कोर्टासमोर सादर केलेली असते. तर आता अर्जुनने सादर केलेल्या पुराव्यांमुळे कोर्ट मधुभाऊंना सोडवणार का हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत.